गंगापूर लासूर नाका येथे कापसाचे बनावट बियाणांची बेकायदेशीररित्या विक्री, त्याचबरोबर फसवणूक केल्याप्रकरणी चार जणांविरुद्ध गंगापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार 6 जून रोजी गंगापूर लासूर नाका येथील इलेक्ट्रॉनिक दुकानासमोर संशयित बोगस आणि अनधिकृत कापूस बियाणे पुरवठा आणि विक्री करण्याच्या उद्देशाने आरोपी येणार असल्याची माहिती खबऱ्यामार्फत मिळाली होती. या माहितीनुसार पथकाने आकाश आप्पासाहेब सुखासे हा वाहनाने येऊन डमी ग्राहक ऋत्विक बाळासाहेब म्हसरूप यांना संशयित बोगस आणि अनधिकृत कापूस बियाणाचे दोन पॅकेट विक्री करत असताना पंचासमक्ष पकडण्यात आले. संबंधित कापूस बियाण्याचे पाकिटांची पाहणी केली असता कंपनी प्रतिनिधी अरुण कोळसे यांनी पाकिटे आमच्या कंपनीचे नसून आणि बोगस असल्याचे सांगितले. बोगस आढळून आलेले कापूस बियाणे पाकिट विक्री करणारा आकाश सुकासे याची चौकशी केली असता सापडलेली पाकिटे गंगापूर शहरातील Sadguru agro and machinery Bhushan Rameshwar Patil या दुकानातून आणल्याचे सांगितले असता सर्व पंचलोक सद्गुरू ॲग्रो अँड मशिनरी या दुकानात जाऊन पाहणी केली आणि चौकशी केली असता दुकानावरती भूषण रामेश्वर पाटील आणि आरोपी विक्रेता आकाश सुकाशे या दोघांनी उडवाउडवीचे उत्तरे दिले. मात्र पथकाने पोलिसांना बोलावून घेतले असता पोलिसांनी खाक्या दाखवताच आरोपींनी मे पाटील इलेक्ट्रॉनिक्स आणि इलेक्ट्रिक्स गंगापूर यांच्या दुकानामध्ये कापूस बियाणांचे पाकिटे ठेवल्याचे कबूल केल्याने दुकानाची झडती घेतली असता एका गोणीमध्ये कापूस पाकिटे संशयित बोगस आणि अनधिकृत कापूस बियाणे विक्रीच्या उद्देशाने लपून ठेवलेले आढळून आले. संबंधित पाकिटांची पंच आणि अधिकारी यांच्या समक्ष Seedworks International Private Limited Telangana company प्रतिनिधी अरुण कोळसे यांनी ही पाकिटे आमच्या कंपनीचे नसून बोगस आणि अनधिकृत असल्याचे सांगितले. या प्रकरणी पोलीस कर्मचारी यांनी पुढील चौकशी केली असता विक्रेता आकाश सुखासे यांनी लासूर स्टेशन येथील अंबिका कृषी सेवा केंद्र, लासूर स्टेशन, तालुका गंगापूर येथून पवन सोपान बोरकर यांच्याकडून आणल्याचे कबूल केले आणि त्यांना या बोगस बियाण्यांची विक्री करणाऱ्या सर्व व्यक्तींची माहिती असल्याचे सांगितले. त्याचबरोबर वरील 32 नग बोगस आणि अनधिकृत कापूस बियाणांचे पाकिटे गंगापूर पोलीस ठाण्यात जमा करण्यात आले असून कृषी अधिकारी पंचायत समिती अजय गवळी यांच्या फिर्यादीवरून चार आरोपी विरोधात बनावट कापूस बियाणांची विक्री, त्याचबरोबर फसवणूक केल्याप्रकरणी गंगापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस करत आहे. Ibrahim Shaikh, MCN news, Gangapur.